नमस्कार. सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये कुरकुरीत असा डोसा जर आपल्याला खायला मिळाला तर मन अगदी प्रसन्न होतं. त्याचबरोबर हा डोसा बनवण्यासाठी कुठेही आपल्याला तांदूळ डाळ भिजवण्याची गरज नाही, पीठ आंबवण्याची गरज नाही, वाटण घाटण करण्याची देखील गरज नाही. फक्त 10 मिनिटांमध्ये पीठ भिजवायचं आणि झटपट कुरकुरीत डोसा तयार करायचा. आता या डोस्याबरोबर आपण खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहत असाल मस्त पातळ असा हा डोसा बनवून तयार आहे. याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता. मस्त कुरकुरीत असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर चला जास्त वेळ न घालवता हा कुरकुरीत डोसा कसा बनवला हे पाहण्यासाठी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण डोस्यासाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. ओला नारळ घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान अशी फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. मस्त हिरवी अशी चटणी बनवून तयार होते. तर बरेच जण ह्या चटणीमध्ये दही देखील घालतात, तर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. आता हे सर्व साहित्य मी यामध्ये घालून घेतलेले आहे. तिखटचं प्रमाण आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मस्त अशी चटणी आपण आता तयार करून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालून ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. चटणीची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीनुसार आपण ठेवू शकतो. तर इथे साधारणपणे दाटसर अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण या चटणीला सैलसर देखील करू शकतो. आता ही चटणी पाहायला गेलं तर तुम्ही अशीच देखील खाऊ शकता किंवा यावर फोडणी देऊन देखील ही चटणी सर्व करू शकता. आता ही सर्व चटणी मी या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि एका कढण पात्रामध्ये तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडलेली आहे. यामध्ये आता आपण थोडंसं जिरं घालून घेणार आहोत. दोनही जिरं आणि मोहरी छान तडतडणं गरजेचं आहे. यामध्ये आता मी 2 लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. सोबतच कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घालून घेतलेली आहेत. खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. ही फोडणी आता आपण या चटणीवर घालून घेणार आहोत. आता ही फोडणी चटणीवर घालून घेतल्यानंतर आपल्याला ही फोडणी या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर खाण्यासाठी तयार आहे ही चटणी. ही चटणी तुम्ही डोसा, इडली यासोबत खाऊ शकता. तर आता एका बाउलमध्ये 1 वाटी भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. तर हे तांदळाचं पीठ साधंच आहे, ज्या पिठापासून आपण तांदळाची भाकरी बनवतो ते हे पीठ घेतलेलं आहे. रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. तुम्ही कोणत्याही तांदळाचं इथे पीठ वापरू शकता.
या पिठामध्ये 2 चमचे रवा, चवीनुसार मीठ, त्यासोबतच बारीक चिरलेला कांदा, गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यासोबतच तुम्ही यामध्ये आवडत असेल तर हिरवी मिरची देखील बारीक चिरून घालू शकता. पण आपण इथे लहान मुलांना हा डोसा खायला देणार आहोत, त्यामुळे इथे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही एकदा डोसा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो, कुरकुरीत होतो, कमीत कमी वेळामध्ये तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तांदूळ डाळ भिजत घालून त्याला आंबवून वाटण घाटण करण्याचा प्रकार इथे आपल्याला कुठेही करावा लागत नाही. झटपट डोसा जेव्हा खायची इच्छा होते किंवा ज्यावेळेस आपल्याला लहान मुलं मागतात त्यावेळेस अशा प्रकारचा डोसा तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. तर आता हे पीठ व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आणखीन यामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार आहे, तर गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालून हे पीठ आपल्याला सैलसर असं भिजवून घ्यायचंय. पिठाची कन्सिस्टन्सी पातळ असणं गरजेचं आहे, तेव्हाच हा मस्तपैकी कुरकुरीत डोसा तयार होतो. यामध्ये आपण थोडं पाणी घालून व्यवस्थित याला आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही आता पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला दिसत आहे. तरी देखील आपल्याला हे पीठ साधारणपणे घट्टसर वाटत आहे. यामध्ये आणखीन आपण थोडंसं म्हणजे अर्धा कप इतकं पाणी घालून घेणार आहोत आणि पुन्हा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता या पिठामध्ये जवळपास अर्धा कप इतकं पाणी घालून हे पीठ अशा प्रकारे मी तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर मी तवा ठेवून घेतलेला आहे. तवा हा छान गरम झाला पाहिजे. यावर आता मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यावरच आता आपण थोडंसं थंड पाण्याचा शिंपडा मारून घेणार आहोत. म्हणजे तवा छान असा गरम झाला आहे हे आपल्याला समजेल आणि तयार होणारा डोसा मस्त कुरकुरीत जाळीदार तयार होईल. तर आता हा तवा तयार झालेला आहे. यावर आता आपण टिश्यू पेपरने हे सर्व पाणी जे आहे अशा प्रकारे पुसून घेणार आहोत आणि आता या तव्यावरती आपण हे पीठ घालून घेऊया. तर एका चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे पीठ अशा प्रकारे घालायचं आहे आणि जेव्हा पण आपण हे पीठ घालणार आहोत तेव्हा तेव्हा आपल्याला हे जे बाउलमधलं पीठ आहे छान असं मिक्स करून पुन्हा एकदा आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचं. अशा प्रकारे हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. तर बघा मस्त हे आता डोसा तयार झालेला आहे. याला खालून असा मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा डोसा भाजत असताना जास्त घाई करायची नाही. जोपर्यंत खालचा भाग छान असा कुरकुरीत भाजून तयार होत नाही तोपर्यंत या डोस्याला पलटायचं नाही. लो टू मीडियम आचेवरती हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. कुठेही याची आच आपल्याला फुल करायची नाही. थोडंसं यावर आता मी तेल घालून घेतलेलं आहे. वरील भाग छान असा कोरडा झालेला आपल्याला दिसतो आणि आता या डोस्याची जी किनार आहे अशा प्रकारे उलथण्याने आपल्याला अलगद सोडवून घ्यायची आहे आणि आता हा डोसा अलगद आपल्याला तव्यापासून सेपरेट करून पलटून घ्यायचा आहे. तर आता हा डोसा आपल्याला जास्त कुरकुरीत करायचा असेल तर याला जास्त वेळ आपल्याला भाजू द्यावा लागेल आणि जर तुम्हाला मऊ लुसलुशीत डोसा हवा असेल तर कमीत कमी वेळेमध्ये भाजून हा डोसा तुम्ही पलटू शकता. तर आता हा डोसा बघा दोन्ही बाजूने छान असा भाजून तयार आहे. फोल्ड करूया आणि आता हा तयार झालेला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला दुसरा डोसा देखील दाखवणार आहे. अशाच प्रकारे आपण इतर डोसे देखील करून घेणार आहोत. तर आता याला आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया.
दुसरा डोसा देखील आपण अशाच प्रकारे बनवून घेत आहोत. तवा छान एकदा तापला की बाकीचे सर्व डोसे झटपट तयार होतात, जास्त काही वेळ लागत नाही आणि पटापट या तव्यापासून सेपरेट होतात. तर अशा प्रकारे आपण दुसरा डोसा देखील घालून घेतलेला आहे. तव्यावरती छान असा दोनही बाजूने आपण शेकून घेणार आहोत. तर आता हा डोसा तयार झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हा डोसा तुम्ही घरी बनवून बघा, नक्की तुम्हाला जमेल आणि झटपट होतो, जास्त काही वेळ लागत नाही. लहान मुलांना त्याच प्रकारे नाश्त्यासाठी हा प्रकार उत्तम आणि परफेक्ट आहे. तर आता हा छान असा भाजून तयार झालेला आहे. बघा, भाजल्यानंतर अशा प्रकारचा दिसतो हा. किनारी याच्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि अलगद हा डोसा आपण आता पलटून घेणार आहोत. तर आता याला आपण पलटून घेऊया आणि यावरूनच आपल्याला कळतं की डोसा किती कुरकुरीत छान असा तयार झालेला आहे. तर याला देखील आपण आता काढून घेऊया. डोसा हा तयार झालेला आहे. अशाच प्रकारचे राहिलेले सर्व डोसे मी बनवून घेणार आहे. चटणी देखील आपण बनवून घेतलेली आहे. तर इथे ताटामध्ये काही डोसे काढून घेतलेले आहेत आणि हा डोसा देखील आपण ठेवून घेऊया. आणि सोबतच बघा तुम्ही, खूप छान असा हा डोसा गोल गरगरीत कुरकुरीत तयार झालेला आहे. सोबतच कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गाजर याची खूप अप्रतिम अशी चव येते. खाण्यासाठी चटणी आपण इथे ठेवून दिलेली आहे. याचा कुरकुरीतपणा देखील तुम्ही पाहिलेला आहे. तर आजची ही डोस्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.